साधारणपणे या प्रक्रियेने लाभार्थ्यांना अधिक लाभ होणार आहे. म्हणजे सुरळीत त्यांना दर महिन्याला लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून ई केवायसी हे अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ई केवायसी सुरू करायच्या आधी विभागाला ऑथोरायझेशन त्याचं युडीआय कडून घ्यावं लागत असतं. त्याला त्याच्यामध्ये एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते. त्याच्यामुळे साधारणपणे या प्रक्रियेला आठ नऊ महिने लागत असतात. म्हणून आम्ही जी प्रक्रिया डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये सुरू केली, सात आठ महिन्यामध्ये आम्ही त्याचे संपूर्ण जे एकशे अठरा जे काही कॉम्पायलेशन आहेत, कॉम्प्लायन्स जे करावे लागतात ते आम्ही त्या ठिकाणी केले आणि मग ई केवायसीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि याच्यानी अधिकाधिक फक्त लाडकी बहीणचा नाही, पुढे मागे दुसऱ्या कुठल्या शासनाच्या योजना असतील त्याच्यामध्ये सुद्धा ही ई केवायसीची प्रक्रिया ही उप- नाही. साधारणपणे जे जे मंत्री संपर्क मंत्री म्हणून आहेत किंवा जिल्ह्याचे तिथले पालकमंत्री म्हणून आहेत, आता उदाहरणार्थ वाशिम जिल्हा दत्तमामा पालकमंत्री आहेत, त्यांना त्या लगतचे जे दोन जिल्हे आहेत आणखीन तर त्यांना दौऱ्यासाठी ते दिलेले आहेत. बुलढाणा मकरंद आबा स्वतः असतील, त्याचबरोबर ते आणखीन तीन जिल्ह्यांचा दौरा मकरंद आबा स्वतः करणार आहेत. ते मदत व पुनर्वसन मंत्री पण आहेत आणि बुलढाण्याचे पालकमंत्री आणि लगतच्या जिल्ह्याचे पक्षाच्या वतीने नेमलेले संपर्क मंत्री सुद्धा आहेत. दत्तामामा अहिल्यानगर, जालना आणि त्या परिसरामध्ये दौरा करणार आहेत. त्याच्यामुळे जिथं जास्ती पूर परिस्थिती आहे तिथं त्या त्या पद्धतीनं आहे. बहुतांशी जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. आता रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला पण रेड अलर्ट दिलेला आहे. आमच्या इथं मे महिन्यापासून साधारणपणे सगळीकडे पाऊस सुरू झालेला आहे आणि साधारणपणे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये काही ना काही परिस्थिती आहे, तर ज्याला त्याला त्या त्या पद्धतीनं जबाबदारी दिलेली आहे. आणि पक्षाचे पुढील काही याच्यामध्ये सुद्धा या व्यतिरिक्त जर कुठे असतील तर त्या त्या मंत्र्यांना सुद्धा, म्हणजे माझ्यासहित इतर मंत्र्यांना सुद्धा तशा पद्धतीचे आदेश देण्यात येतील.